आईच्या कुशीतलं बाळ एकविसाव्या मजल्यावरून खाली पडलं. जन्मदाती आई काहीच करू शकली नाही. नक्की कशी घडली ही घटना आणि नक्की कोण आहे या घटनेला जबाबदार, नक्की आईने काय केलं, हे सर्व काही जाणून घेणार आहोत पुढील काही मिनिटांमध्ये. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. विरारच्या बोळीज परिसरात एका सात महिन्याच्या बाळाचा इमारतीच्या एकविसाव्या मजल्यावरून पडून अंत झाला आहे. विरारच्या बोळीज परिसरातील ही मन हेलावून टाकणारी घटना आहे. इथं एका सात महिन्याच्या बाळाचा इमारतीच्या एकविसाव्या मजल्यावरून पडून अंत झाला आहे. विशेष म्हणजे आईच्या कुशीतून हे बाळ खाली पडलं आहे. बाल खाली पडत असताना जन्मदाती काहीच करू शकली नाही. हा प्रकार समोर आल्यानंतर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ही घटना बुधवारी दुपारी विरारच्या बोळीज येथील जॉय विले परिसरात घडलेली आहे. घटनेच्या वेळी बाळाची आई बाळाला कुशीत घेऊन घराची खिडकी बंद करत होती. ती खिडकीच्या दिशेने जात असताना फरशीवर सांडलेल्या पाण्यावरून तिचा पाय घसरला आणि महिलेचा तोल गेला आणि तिच्या कुशीतून बाळ थेट खाली पडले. मिळालेल्या माहितीनुसार Virar येथील जॉय विले नावाच्या निवासी संकुलातील एकविसाव्या मजल्यावर विकी सदाने आणि पूजा सदाने हे दाम्पत्य राहतं. त्यांना सात महिन्याचे बाळ होतं. बुधवारी सव्वा तीनच्या सुमारास पूजा या बाळाला खांद्यावर घेऊन खिडकी बंद करण्यासाठी गेल्या. खिडकीजवळ पाणी पडल्याने त्यांचा पाय घसरला आणि त्यांचा तोल गेला. यामुळे त्यांच्या खांद्यावर असलेले बाळ एकविसाव्या मजल्यावरून खाली पडले. यात बाळाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं सदाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर या घटनेवरती सर्वच लोकांनी भावनिक अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे सदाने दाम्पत्याला लग्नाच्या सात वर्षानंतर बाळ झालं होतं. मंगळवारी बाळाला सात महिने पूर्ण झाले होते. बुधवारी विकी नेहमीप्रमाणे कामाला गेले. बाळाला बघण्यासाठी काही नातेवाईक घरात आले होते. इतर नातेवाईकही घरात होते. यावेळी बाळाची आई खिडकी बंद करत असताना मन हेलावून टाकणारा प्रकार घडला. या खिडकीला पूर्ण जाळी नव्हती. या प्रकरणी बोळीज पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केलेली आहे. तर या संपूर्ण घटनेनंतर हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेकांच्या घराला अशाच पद्धतीनं ज्या खिडक्या असतात त्यांना जाळी नसते, त्यामुळे लहान चिमुकले अशा जाळ्यांमधून किंवा अशा खिडक्यांमधून बाहेर पडण्याची शक्यता असते. यासाठी आपल्या इमारतीच्या बाजूला असणाऱ्या ज्या विंडो आहेत, खिडक्या आहेत, त्यांना जाळी लावणं योग्य आहे. तरच अशा प्रकारचे अपघात आपण टाळू शकतो. तर या दुर्दैवी घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.